अर्थसंकल्पीय अधिवेशनात फक्त अर्थसंकल्प सादर करायचा असतो, तिथं दुसरे विषय घ्यायचे नसते. दिवसभर चर्चा मायावर चालू होती, त्याला अटक करा, ही अटक करा मग सांगतो तुला काचका. मी बोललो कोणाला? नेत्याला, पक्षाला. आणि तू कोणाशी बोलायला लागला? नेत्याच्या बाजूने. म्हणतोय काय? तो आमच्या नेत्याला बोलला. तो अपक्ष बाप आहे का? जातीला बाप नाही मानायचं का तुला? ज्या जातीनं तुला मोठं केलं, तू भाजपचा मराठा नाही, तू शिवसेना राष्ट्रवादीचा मराठा नाही, तू काँग्रेसचा मराठा नाही, तू मराठ्यांचा मराठा हे लक्षात असू दे. नसतं आयुष्यभर तुला मराठी बोलायला लागू देणार नाही. मी लढतोय माझ्या जातीसाठी, त्यात भाजपचा, राष्ट्रवादीचा, शिवसेनेचा, काँग्रेसचा सगळा मराठा आरक्षण देणार आहे. माझा संघर्ष माझ्या मराठ्यांना न्याय मिळावा म्हणून. सगळ्या दुश्मनी मी अंगावर घेतल्या. माझ्या विरोधात सत्ताधाऱ्यासह विरोधी पक्ष सुद्धा सगळा आहे. ज्या दिवशी माझ्या विरोधात SIT ला मंजुरी दिली त्या दिवशी सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी पाकडं वाजवली. सगळ्यांना वाटत होतं याला अटक व्हावं आणि सगळ्यांची मागणी होती मला अटक करा. मी अशी काय चूक केली? तुम्ही मला अटक करायला लागले. SIT का नेमली? मी माझ्या मराठा समाजाचं इमानदारीनं काम करतो, ही माझी चूक आहे का? माझ्या समाजावरती माझी निष्ठा आहे, ही माझी चूक आहे का? मी माझ्या समाजाला दैवत मानतोय, ही का माझी चूक आहे? माझ्या